हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे सावत्र बहिणींचं रहस्य. राहुल गावात परततो. घर जुनं असलं तरी नीटसं. त्याच्या स्वागतासाठी स्वरा दारात उभी होती. नजरेत एक गूढ शांतता. त्यामागून कविता आली. उलट्या स्वभावाची, हसरी, खेळकर. स्वरा रमाबाईची मुलगी. कविता राहुलच्या आईच्या मरणानंतर आलेली. दोन बहिणी, पण दोघींच्या वागणुकीत काहीतरी दडलेलं होतं. कविता कायम राहुलभोवतीच फिरायची. त्याला पाहून तिच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू यायचं. एक दिवस रात्री ती म्हणाली, "राहुलदादा, तुझ्याशी एक गोष्ट बोलायचीय. पण आत्ता नाही, योग्य वेळ आली की बोलेन." त्याच्या आवाजात असलेल्या कातरतेमुळे राहुल अस्वस्थ झाला. स्वरानं एक दिवस राहुलला विचारलं, "तू आमच्याकडे आलायस, पण काय शोधतो आहेस?" "फक्त घर, आठवणी आणि वडिलांनी लिहिलेली एक चिठ्ठी." "कोणती चिठ्ठी?" ती एकदम सावध झाली. राहुलनं चिठ्ठी दाखवली. वाचल्यावर स्वराच्या चेहऱ्यावर भीती उतरली. ती काही न बोलता निघून गेली. रमाबाई राहुलला सतत कामात गुंतवायची. शेतीची काळजी, गावकरी, बांधील सगळं त्याच्यावर टाकलं. "तू या घराचा खरा वारसदार आहेस राहुल. पण लक्षात ठेव, जुन्या गोष्टींमध्ये शिरायचं नाही," रमाबाई म्हणाल्या. पण राहुलच्या मनात प्रश्न, वडिलांनी जर लिहिलं असेल तर काहीतरी तथ्य असणारच. आणि त्या दोघींमधील खरं नातं काय? स्वराच्या खोलीत राहुलला एक जुना फोल्डर सापडतो. त्यात काही जुना फोटो. त्यातल्या एका फोटोमध्ये स्वरा आणि कविता एकमेकींचा गळा दाबून मारण्याचा अभिनय करत आहेत. पण स्वराच्या डोळ्यात राग आणि कवितेच्या डोळ्यात भीती होती. त्या फोटोमागे लिहिलं होतं, "तिच्या प्रेमाला नको त्या वाटा आवडतात." राहुल एक दिवस कवितेसोबत नदीवर गेला. तिथं कविता म्हणाली, "तुला माहीत आहे का, स्वरा तुझ्यावर प्रेम करत होती." "काय?" "हो, पण तू गेला होतास, मी इथे होते. आता माझंही तुझ्यावर प्रेम आहे."
राहुल गोंधळात पडतो. त्याच्या मनात प्रश्न येतो, खरं कोण आणि त्यांचा हेतू काय? एका रात्री स्वरा बेपत्ता झाली. पोलीस आले. इन्स्पेक्टर वैशाली साने. त्यांनी घरात चौकशी सुरू केली. स्वरा गेली, पण तिच्या डायरीत लिहिलंय, कुणीतरी मला संपवायला येणार आहे. माझं प्रेम मरण्यापूर्वीच संपेल. कविता अश्रू ढाळत होती. पण राहुलच्या मनात एक शंका जन्म घेत होती. इन्स्पेक्टर साने यांनी सांगितलं, स्वराच्या मृत्यूचं ठिकाण तुमच्या घराच्या मागच्या झाडीत होतं. शरीरावर झुंजेच्या खुणा आणि तिच्या हातात एक बटण, जे कवितेच्या ड्रेसला मॅच होतं. कविता अडकली होती. कविता म्हणाली, हो, मीच ढकललं तिला. कारण मी नेहमी तुझ्यावर हक्क सांगायची. मी तुझ्यावर प्रेम केलं, पण तिला हे कधीच पटलं नाही. शेवटी एका रात्री तिचं सगळं संपवलं. राहुल पुढे काय करणार? एका बहिणीनं प्रेम दिलं, दुसरीनं गुन्हा. तो म्हणाला, माझं खरं प्रेम कोणावर होतं हे आज मला समजतं. जे गेलं ते खरं होतं. कविताला अटक झाली. राहुल गावातच राहिला. शेत, घर आणि स्वराच्या आठवणी सांभाळत. आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.